तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठ्यापणी बाबा तुला आठवेल का ग, सासरला जाता जाता उंबरठ्यामध्ये बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये, बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की बाप आणि मुलगी यांचं नातं अतिशय घट्ट, प्रेमाचं, प्रेमळ आणि काय म्हणतात त्याला, एकदम जिव्हाळ्याचं असतं. आपण अनुभवलेला आहे आणि आपण पाहतोसुद्धा आणि खूप अशा कथा, खूप अशा गोष्टीसुद्धा आपल्याला माहीत आहेत की वडिलांचं मुलीवरती खूप प्रेम असतं या संदर्भाने. तर मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका, आज मी आपल्यासाठी नात्यातील प्रेम या अनुषंगाने वडील आणि मुलगी यांचं नातं कसं असतं, आपण आत्ताच्या काळातल्या भरपूर गोष्टी ऐकलो आहे, पण मला इतिहासातली एक गोष्ट, वडील आणि मुलगी यांचं नातं कसं होतं हे तुम्हाला आज सांगायचं आहे. सुरू करते. संत तुकाराम महाराज यांची मुलगी भागीरथी आणि ह्या दोघांची ही गोष्ट आहे. जेव्हा मुलगी मोठी होती त्या काळामध्ये एक पाच सहा वर्षाची मुलगी झाली की ती खूप मोठी झाली असा, आणि कधी कधी पाळण्यातसुद्धा लग्न व्हायचं, अशी प्रथा त्यावेळेस होती. आणि म्हणून मग आईला ओढ लागती मुलीच्या लग्नाची आणि ती सतत तुकाराम महाराजांच्या मागं भुणभुण लावत असते, आपली मुलगी मोठी झाली आणि तुम्ही तिच्यासाठी स्थळ बघत नाही वगैरे वगैरे, असं सारखीच तिची कटकट ऐकून एकदाची संत तुकाराम महाराज म्हणतात की चला आपल्या भागीरथीसाठी स्थळ बघायला जाऊ. म्हणून ते देहूहून एलवडीला जातात आणि तिथं गेल्यानंतर मुलीसाठी स्थळ बघायला आलं हे तेव्हा माहीत झाल्यानंतर तिथल्या लोकांना अतिशय आनंद होतो. संत असे म्हणजे गुणवंत ही व्यक्ती, शांत व्यक्ती आणि विठ्ठल भक्त आणि अशा संतांच्या घरची मुलगी आपली सून होणार याचा आनंदच काही वेगळा त्या पाहुण्यांना वाटतो. आणि त्या ठिकाणी भागीरथीचं नातं ते फिक्स करून येतात आणि आल्यानंतर काहीच दिवसामध्ये तिचं लग्न होतं. त्यावेळेस ती ढसाढसा रडते संत तुकाराम महाराजांच्या गळ्यात पडून आणि संत तुकाराम महाराजांना पण खूप वाईट वाटतं की आपली मुलगी दुसऱ्या गा च्या घरी दिलो, ह्याचं दुःख कुठेतरी असतं. आणि मग मुलीचं लग्न होतं आणि ती एलवडीला जाते आणि त्या ठिकून मग त्या ठिकाणी मग देहूवन एक जी भाजी विकणारी मावशी असते ती त्या एलवडीला जात असते आणि मग ती गेल्यानंतर भागीरथी तिला बोलवून आपल्या वडिलांची खुशाली विचारत असते नेहमी की माझे बाबा कसे आहेत वगैरे असं विचारत असते. आणि तिच्यामार्फत हे सगळं तिला माहीत होतं की घरचे सगळे मंडळी त्यावेळेस काही फोन किंवा पत्र अमुक तमुक असा काही व्यवहार नसायचा की माणसाने जो जो निरोप आणला आहे, जी माहिती आणली आहे त्याच्यावरतीच एकमेकाचं जे काही परिस्थिती आहे ती समजायची.
मग असे बरेच दिवस जातात, बरेच दिवस जातात आणि आपल्याला माहीत आहे संत तुकाराम महाराज हे विठ्ठलाचे खूप मोठे भक्त होते. आपल्याला म्हणायचंच झालंच तर एक विठ्ठलाचं आपण असं म्हणू, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. अशा अभंगामध्ये संत तुक तुकाराम महाराज नेहमी तल्लीन असायचे आणि त्यांना कशाचंच काही भान राहायचं नाही. आणि असं हे त्यांचं भक्तिमार्ग होताच, तसंच एक प्रबोधन म्हणून त्यांनी अनेक अभंग लिहिले, अनेक गाथा लिहिल्या आणि शेवटी जेव्हा त्यांना हा देह सोडून, हा संसार सोडून जायची वेळ आली, त्यावेळेस मात्र त्यांनी त्यांच्या बायकोला सांगितलं की मी जातोय किंवा माझा अंत होतोय, मी वैकुंठाला जातोय, हे भागीरथीला तू सांगू नकोस, तिला हा निरोप देऊ नको, तिला हा सहन होणार नाही, ती खूप दुःखी कष्टी होईल, असं ते सांगून जातात. आणि गेल्यानंतर मग बरेच वर्ष जी देहूहून एलवडीला जाणारी जी भाजीवाली असते ती मात्र त्या ठिकाणी बरेच दिवस गेल्या नसल्यामुळं भागीरथीला पण चिंता लागून राहते की बाबा ती का आली नाही, काय झालं असेल, काय घडलं असेल, असं ती विचार करत असेल. मग बऱ्याच दिवसाने ती जी भाजीवाली असते ते त्या ठ्या त्या ठिकाणी जाते आणि मग भागीरथी एकदम म्हणजे ओढीने येऊन तिला विचारते की तू इतके दिवस का आली नाहीत, बाबा बरे आहेत का, माझे बाबा बरे आहेत का, अशी ती खूप वेळा विचारते. तेव्हा ती भाजीवाली दुःखी कष्टी होऊन तिला सांगते की बाबा वैकुंठाला गेले, बाबा नाही येत आता. असं म्हणल्यानंतर ती धाय मुकून रडते, इतकी रडते इतकी रडते, त्या दिवशी दिवसभर ती जेवण करत नाही आणि तशीच रडून रडून ती बाबांच्या आठवणीमध्ये झोपी जाते आणि झोपीमध्ये स्वप्नात तिला बाबा येतात. संत तुकाराम महाराज तिच्या स्वप्नात येतात आणि तिला कडकडून मिठी मारतात आणि तिला समजवतात, बाळा तू रडू नकोस किंवा मी कुठंच नाही, मी तुझ्या आजूबाजूलाच आहे, असं तिला सांगतात. परंतु तरी देखील तिला खूप म्हणजे वाईट वाटत असतं, तुम्ही मला का सांगितलं नाही वगैरे, किंवा बाबा तुम्ही असे कसे लांब गेलात, असं ती म्हणते, प्रश्न विचारते आणि म्हणते बाबांना की आता तुम्ही बसा, मी तुम्हाला पंचपक्वान किंवा तुमच्या आवडीचं मी जेवण करून खाऊ घालते. असं म्हटल्यानंतर संत तुकाराम महाराज म्हणतात, मी अशा ठिकाणी गेलो आहे बाळा ज्या ठिकाणी जेवण करत नसतात.
आणि हे शब्द ऐकते आणि तिला एकदम जाग येते. आणि मग तिला काय समजायचं ते समजून जाते की ती स्वतःचं समज किंवा स्वतःला समजवते की बाबा माझ्यापासून कुठंच लांब गेले नाहीत, माझ्या आजूबाजूलाच आहेत, असं ती स्वतःला स्वतःची समजूत घालते. असं मुलीचं आणि वडिलांचं नातं असं असतं आपल्या अंतापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत. आणि कधीकधी आपणही असं म्हणतो बघा, ज्यांचे आईबाबा नसतात, ज्यांचे वडील नसतात, त्यांना ते कधी खूप म्हणजे असे दुःखी कष्टी झाल्या मुली झाल्या तर त्यांचे बाबा स्वप्नात येऊन त्यांना समजवत असतात. म्हणजे इतकं हे जीवन असतानाही हे इतकं अतूट नातं आहे आणि जीवनानंतरसुद्धा ते नातं तसंच घट्ट राहतं. इतकं हे पवित्र प्रेममय असं मुलीचं आणि वडिलांचं नातं असतं. आणि म्हणून बघा, लहानपणापासूनच जेव्हा मुली वाढत असतात, छोट्यापणी जसं जशा बोलायला शिकतात त्यावेळेस पहिला शब्द बाबा हा मुली म्हणत असतात. आणि त्या बाबा म्हणण्यामध्ये अतिशय प्रेम, आपुलकी, जिव्हाळा त्या वडिलांना वाटत अस वाटत असते. आणि मुलगी म्हणजे एक काळजाचा तुकडा त्या वडिलांसाठी असतो. असं हे नातं असतं. आज आपण नातेसं नात्यातील प्रेम आणि नातेसंबंध या विषयाच्या अनुषंगाने वडील आणि मुलगी यांच्या प्रेमाचे दाखले इतिहासातही आहेत, आजही आहेत आणि उद्याही राहतीलच. हे अतूट नातं आहे. हे कधीही न सप संपणारं नातं असतं वडील आणि मुलीचं. या संदर्भाने छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगितले. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुमची एखादी कमेंट असेल तर नक्कीच मलाही खूप आनंद होईल. चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. असेच छोटे छोटे व्हिडिओ मी तुमच्या मानसिक आरोग्यासाठी, नातेसंबंधासाठी किंवा एकूणच मुलांचा अभ्यास कसा असावा, मुलांनी करिअर कोणतं निव निवडलं पाहिजे किंवा जर आपलं मूल जेवण करत नसेल तर त्यासाठी काय उपाय आपण केले पाहिजेत किंवा हट्टी असतील मुलं तर त्यासाठी आपण त्या संदर्भाने कोणत्या गोष्टी करू शकतो, असे छोटे छोटे ज्या काही समस्या आहेत त्या समस्यावरती मुलांचा अभ्यास कौशल्य वाढण्यासाठी, मुलांचे म्हणजे बैठक व्यवस्था वाढावी, मुलांचं लक्षात राहायला पाहिजे वाचलेलं किंवा जो काही अभ्यास करतो आहे त्यासाठी त्याचं काय म्हणतात दृढीकरण होण्यासाठी आपण कुठला उपाय करू शकतो, अशा संदर्भाने अनेक छोटे छोटे व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येईन आणि घेऊन येत आहे. तर तुम्ही असंच पाहत राहा. तुमचंच स्वतःचं चॅनल आहे स्वयंभव. तुम्ही लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वयंभव.